माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई, भीमाई, सावित्री माता फुले यांना माझे त्रिवार अभिवादन. विचार मंचावरती आज आपले आदरणीय सर्वांना माझा सविनय जय भीम. मित्रांनो, आज ही जी कल्पना आहे कलाकारांचा पुरस्कार देण्यात येणार आहे, या कल्पनाचे या ही कल्पना ज्यांच्या डोक्यात आली, आदरणीय वानखेडे साहेब, आदरणीय गोसावी सर, आदरणीय काकासाहेब खंबाळकर सर आणि श्रीपती ढोले सर. मित्रांनो, माता रमाई, माता रमाईने जो त्याग केलाय ना, त्याग, तो त्याग सगळ्या बायकांच्या लक्षात असला पाहिजे. आपण म्हणतो ना की याला मी पोटभर जेवण करून पाठवलं ना पाहुण्याला तो मला पुण्य मिळेल. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जर रमाईचा त्याग जर आपण वाचला नाही, तो त्याग चार मैत्रिणी भेटल्या बोलल्या नाही तर आपल्या आयुष्यात काहीच भलं होणार नाही, काहीच नाही. जीवनामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं होतं की भांडणं करू नका. मी ठरवलंय, मी आज सर चार दिवसापासून बाबासाहेबांचं आत्मचरित्र आणि रमाईचं आत्मचरित्र वाचते वाचते आणि रडते मी. तर सगळ्या त्यांच्या त्या चरित्रामध्ये बंधुभाव, बोलून बोलून प्रश्न सॉल्व्ह होतात, बोलून प्रत्येकाचे प्रश्न सॉल्व्ह होतात, पुरुषांचे प्रश्न सॉल्व्ह होतात, आम्हा महिलांचे प्रश्न सॉल्व्ह होतात. तर भांडणं तर करायचीच नाहीये, आपल्याला करायचीच नाहीये. गिव्ह अँड टेक असलं पाहिजे. मुलांचा सांभाळ करता ना तुम्ही सगळ्या, की मुलगा मोठा झाल्यावरती मला पगार देईल, हे देईल, ते देईल. तसंच पक्षामध्ये सुद्धा एकमेकांचा गिव्ह अँड टेक असलं पाहिजे. नंबर सगळ्यांचे आहेत ग्रुपवरती, एकमेकांची विचारपूस झाली पाहिजे, हे पहिलं काम झालं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने ती व्यक्ती पुढे जाईल, त्या व्यक्तीच्या विचाराला चालना मिळेल आणि त्या व्यक्तीमुळे आणखी बरेच काही अष्टपैलू घडू शकतात. आज कलाकारांसाठी प्रत्येक कलाकाराला गाण्याचं आणि त्याची कला सादर करण्याचा मोका दिलेला आहे. मला फक्त चार मिनिटं होती, त्या चार मिनिटात माझं हे स्पीच आणि माझं गाणं हे शाहिरी पोवाड्यामध्ये आहे, तर ते मी तुम्ही माझ्या भावना समजून घ्याल. अहो दोनच राजे इथे नांदतील कोकण पुण्यभूमीवर. मित्रांनो बघा, सीमाताई पाटील ही मराठा समाजाची व्यक्ती असलेली ती आज आपल्या बौद्ध समाजाची झालेली आहे. विचार करा त्या बाईने, म्हणजे आपला धर्म हा किती श्रेष्ठ धर्म आहे. बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं, अभिप्रेत जे केलं होतं की आपला धर्म हे सर्व लोक सर्व स्वीकार करतील, तर दोनच राजे इथे नांदती कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. बस टाळ्या द्या, वेळ कमी आहे. मी एक स्वतः, माझं नाव सुरेखा हरी गडांकुश आहे, मी नॅचरल थेरपीची डॉक्टर आहे आणि मला माता रमाईमुळे आज एवढी नटून थटून हे नटना थटना माता रमाईंना माझं त्रिवार अभिवादन आहे. कारण हे नटणं थटणं आम्हाला कुणी दिलं नाही, माता रमाईच्या त्यागामुळे आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही बायका या जपून ठेवणार. सरांना मी सकाळीच बोलले, हे लोक कुठले कुठले कार्यक्रम ठेवतात ना, काय काय ते हे भोजनदान ते, अरे माता रमाईची जयंती ठेवा, माता रमाईची प्रत्येक महिलेने जयंती ठेवा. मी ठेवणार आहे, मी स्वखर्चाने माता रमाईची जयंती ठेवणार आहे आणि तिचा जो त्याग आहे तो प्रत्येक बाईला स्टेजवरती माईक देणार आहे. त्या जयंतीत फक्त आपल्या बायका बोलल्या पाहिजे. जोपर्यंत बायका बोलणार नाही, पुरुषांनी किती बोलू दे ते तिथंच थांबलं जातं. पण बायका बोलायला लागल्या की सगळं चक्रच फिरतंय. मग त्यातल्या त्यात कलाकार, सरांनी किती सुंदर बोलले, कलाकाराच्या त्या आवाजामध्ये कशी आग, अरे आम्ही आग आहोत आग, अरे इथून लागली आग आणि इथून लागली आग.